कंपनीतील काम सुटलं आणि सोलापूरच्या अनिता गुरव यांचे पती बेरोजगार झाले. आता संसाराचा गाडा पुढे चालवायचा तरी कसा असा प्रश्न त्यांना पडला. शहाळे विक्रीच्या व्यवसायानं त्यांना जगण्याची नवी आशा मिळाली. आज शहाळ्याच्या या गाड्यांवर त्यांचा संसाराचा गाडा यशस्वीरित्या पुढे सरकतोय.
आमचे मिस्टर होते कंपनीत, आसरेमध्ये कंपनी आहे, कंपनीत कामाला होते त्यांनी. आता ते काम बंद पडलं, कंपनी बंद पडलं, हे व्यवसाय घातले. तर मग आम्ही 8 रुपयापासून हे नारळ विकतो, ज्यूसचं, मोसंबी, संत्रा, पायनॅपल, डाळिंब असं ज्यूस आहे. आमचं एकत्र कुटुंब आहे, व्यवसाय चांगला चालतं आहे, कमी जास्त होत आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त, आता नाही, पावसाळ्यामध्ये ते कमी जास्त असतं आहे, मग सणसुदी तर कमी जास्त होतं आहे.
जुळे सोलापूरच्या विजापूर रोडवर अनिता गुरव शहाळे तसेच इतर फळांचा ज्यूस विकतात. याच व्यवसायाच्या जीवावर त्यांनी त्यांच्या मुलांचं शिक्षण देखील पूर्ण केलंय.
आम्ही आता 50, 60, 40, 30 असं रेट वाढत.
तरी दिवसाला तरी किती खपता येतात?
दिवसाला 30-40. हां,
तरी महिन्याकाठी किती उलाढाल होते तर आर्थिक?
तेवढंच महिन्याला एक 15-20 हजार असं एवढंपर्यंत.
घर खर्च?
शिक्षण सगळं जाऊन घरात हे घर कुटुंब चालतं.
व्यवसाय हा व्यवसाय असतो, तो लहान किंवा मोठा नसतो या विचारानं अनिता गुरव यांनी वाटचाल केली आणि आज त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. सोलापूरच्या या रणरागिणीची गोष्ट प्रेरणादायी आहे.